श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यात भाजपचा दणदणीत विजय. जिल्हा परिषदेत 9 पैकी 8 जागांवर भाजप, पंचायत समितीवर निर्विवाद सत्ता, हॅट्रिक साधली. नमस्कार, आपण पाहताय BBM news network. Jat तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून भारतीय जनता पक्षाने दणदणीत विजय मिळवत राजकीय वर्चस्व अधिक भक्कम केलं. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने जिल्हा परिषदेत 9 पैकी तब्बल 8 जागांवर विजय मिळवला, तर पंचायत समितीच्या 18 पैकी 12 जागा जिंकत निर्विवाद सत्ता स्थापन केली. या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी संयुक्त आघाडी उभारून भाजपाला आव्हान देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आमदारांनी भाजपवर ठाम विश्वास दाखवत विरोधकांची आघाडी निष्प्रभ ठरवली. रिपीट. मात्र मतदारांनी भाजपावर ठाम विश्वास दाखवत विरोधकांची आघाडी निष्प्रभ ठरवली. जिल्हा परिषदेत काँग्रेसला खातेही उघडता आले नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून जाडर बोबलाद गटात सौ सावित्री रवी तमन्नगौडा पाटील यांनी विजय मिळवत एकमेव यश नोंदवले. पंचायत समितीच्या निकालातही भाजपचे वर्चस्व स्पष्ट दिसून आले. भाजपने 12 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने 2 जागा, तर काँग्रेसला 4 जागांवर समाधान मानावं लागलं. विधानसभा निवडणूक, जत नगरपालिका आणि आता पंचायत समिती भाजपने सलग तिसऱ्यांदा सत्ता मिळवत हॅट्रिक साधल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. जिल्हा परिषद विजयी उमेदवार व मतं. जत तालुक्यातील जिल्हा परिषदेत निवडून आलेले सदस्य आणि त्यांची मते पुढीलप्रमाणे आहेत. सौ सावित्री रवी तमन्नगौडा पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गट 11,548. यलगोंडा तोरणे भाजप 9,906 मतं आहेत. कविता पाटील भाजप 8,237, सरदार पाटील भाजप 7,666, रमेश देवर्षी भाजप 11,060, सुनील पवार भाजप 9,582, डॉक्टर शिवाजी खिलारे भाजप 12,073, सौ स्वप्नाली मासाळ भाजप 12,159, सौ शिल्पा जीवनावर भाजप 9,984.
पाहुयात पंचायत समिती विजयी उमेदवार आणि मते. पंचायत समितीचे निकाल पुढीलप्रमाणे आहेत. कल्पना अंकलगी राष्ट्रवादी 6357, शालनताई कोरे राष्ट्रवादी 4833, संगीता सावंत काँग्रेस 4939, उत्तमराव कट्टीमणी भाजप 4760, सदाशिव दर्गाकर भाजप 3529, रविकुमार बगली भाजप 4668, लक्ष्मण चव्हाण काँग्रेस 3868, नकुसा शेंडगे भाजप 4753, सुनीता बेडगे भाजप 5469, वीणा बिराजदार भाजप 5135, प्रमोद सावंत काँग्रेस 4424, विजय रुपनर भाजप 4458, सचिन बोराडे भाजप 4582, अर्चना पाटील भाजप 6808, महेश गावडे भाजप 5915, मनीषा दुधाळ भाजप 6267, बसवराज घेज्जी काँग्रेस 4802, मीनाक्षी अभंगे भाजप 4745. निकाल जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. शहर व ग्रामीण भागात फटाके फोडून आणि मिठाई वाटून जल्लोष करण्यात आला. दुसरीकडे सर्व शक्ती एकवटूनही अपेक्षित यश न मिळाल्याने विरोधकांच्या गोटात निराशा पसरली. विकास कामांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा, स्थानिक प्रश्नांवरील ठाम भूमिका आणि संघटनात्मक बांधणी याचा फायदा भाजपला झाल्याचे मत आता राजकीय जाणकार व्यक्त करत आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा BBM news network.
आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी मला घोषित करताना अत्यंत आनंद पण होतोय आणि अत्यंत दुःख पण होतंय, कारण आम्ही दोघं निवडून आलो असलो तरी आमचा एक सहकारी मिलिंद पाटील थोड्याशा मतानं पराभूत झाला. अतिशय दुःख आहे त्या गोष्टीचं की एक माणूस, एक माझा मुलासारखा एक आपला कार्यकर्ता, त्याला आम्ही निवडून आणू शकलो नाही. फार प्रयत्न केले पण काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये काही लोकांनी आमच्या संग गद्दारी केली. त्या गद्दारीमध्ये सुद्धा आम्ही दोघं चांगल्या मताने निवडून आलो, हे आम्हाला चांगलं वाटतंय. पण जे मताधिक्य अपेक्षित होतं ते मताधिक्य आम्हाला मिळालं नाही. आम्ही दोघं आहे या निकालावर अजिबात समाधानी नाही आणि आम्ही थांबणारे कार्यकर्ते नाही. जो निकाल आज लागला आहे त्याच्यावरती अजिबात समाधानी नाही. जे लीड आहे किंवा जे काही विजयापासून थोड्याशा अंतरावरती आम्ही 1000-1200 मतांनी निवडून आलो त्यावर अजिबात समाधानी नाही. कारण गेले 15 वर्ष आम्ही दोघंही मतदारसंघाची सेवा करतोय, पण त्या मानानं जे लीड मिळाले ते लीड आम्हाला अजिबात मंजूर नाही. मंजूर नाही म्हणजे जनादेश तो मान्य आहे, पण आम्ही कुठेतरी कमी पडलो याची आम्हाला खंत आहे. कारण त्या निमित्तानं माझा एक भाऊ, माझा मुलगा म्हटल्यासारखं मिलिंद पाटील आमचा पराभूत झाला. याचं शल्य आयुष्यभर कायम माझ्या मनाला डाचत राहील. आज माझा भाऊ विजय रुपनूर शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाली, फार नाराजी होती. त्या नाराजीतनं पण त्याला आम्ही आम्ही स्वीकारलं, सगळ्यांनी स्वीकारून आम्ही तो त्याचा विजय आम्ही साकारला. ज्यावेळी विजय रुपनरच्या पाठीमागची ज्यावेळी होती त्यावेळी हा गुलाल अंगावर घेण्याचं मन होत नव्हतं, पण आजही अतिशय शल्य आहे की एक माझा भाऊ आज निवडून आला नाही, एक भाऊ माझा निवडून आला. माझ्या विजयापेक्षा मिलिंदचा जो पराजय आहे तो मला मनाला फार दुखावला गेला आहे. पण काही गोष्टी ज्या घडल्या आहेत त्यामध्ये निश्चितपणे सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आमचे नेते गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी आमच्या तिघावरती सार्थ विश्वास टाकला होता, पण आम्ही आमच्या नेत्याचा विश्वास सार्थ करू शकलो नाही, याची फार खंत जीवनभर आयुष्यभर कायम आयुष्यभर आम्हाला सलत राहील. एका चांगल्या कार्यकर्त्याला आम्ही निवडून आणू शकलो नाही, पण जे काय असेल ते आज 100% जिल्हा परिषद सदस्य सुनील पवार असेल किंवा पंचायत समिती सदस्य माझा भाऊ विजय रुपनर असेल, निश्चितपणे त्या मानानं आम्ही मिलिंद पाटील सुद्धा आमचा निश्चितपणे एक पंचायत समिती जिल्हा परिषदचा सदस्य असेल. आज काही कारणामुळे त्याचा पराभव झाला असेल, त्याचं निश्चितही आम्ही त्याचं पुनर्वसन करण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. आणि आज याच्यापुढं मी तुमच्या प्रेसच्या सहाय्यानं सांगतो, माझ्या भावानं परवा डिक्लेअर केलं होतं की मला देवाला सोडले किंवा मला गावाला सोडले. आता ह्याच्यापुढं सांगतो, आजपर्यंत खरी समाजसेवा केली, पण ह्याच्यापुढची जी समाजसेवा असेल, ह्याच्यापुढची जी एक शल्य जी माझं मी एक सीट निवडून आणू शकलो हे असतील ते सगळे भोगलेले आहेत. आयुष्यामध्ये जे काय करायचं ते केलेलं आहे. ह्याच्यापुढं किरण साहेब तुमच्या आशीर्वादाने तुमच्या समोर सांगतो, माझ्या भावाच्या समोर सांगतो, याच्यानंतर बनाळीच्या मतदारसंघामध्ये कधीही कुणाला प्रचार करायची पाळी येऊन देणार नाही याची शाश्वती मी इथे देतो. आणि यानंतर माझा उमेदवार, माझ्या नेत्यांना दिलेला उमेदवार पुन्हा कधी पराजयाचं तोंड पाहणार नाही. ह्याच्यानंतर बनाळी मतदारसंघाचे आम्ही दोघं आणि मिलिंदला घेऊन निश्चितपणे आम्ही एवढा चांगला मतदारसंघ बांधू, ह्याच्यानंतर पराभव आमच्या कधी नशिबाला असणार नाही याची दक्षता आम्ही निश्चित घेऊ. आणि आजचा विजय हा निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, माननीय माझे नेते आमचे आळणी साहेब आणि आमचे नेते, सर्वांचे नेते आमचे माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना आम्ही समर्पित करतो. ज्या जनतेनं आम्हाला विजय दिला, ज्या जनतेनं आम्हाला आज गुलाल दाखवला, त्या जनतेचंही आम्ही निश्चितपणे आभार मानतो. पण आभार म्हणून थांबणार नाही, उद्यापासून जनसेवेला आम्ही चालू करणार आहे. आणि आता ह्याच्या पुढची जी जनसेवा असेल ती निश्चितपणे एकदम एवढ्या लेवलवर असेल, निश्चितपणे सांगतो. आता ह्याच्यानंतर सगळे भोग आयुष्यातले सगळे भोगले आहेत, आता पुन्हा रिपीट करतो, ह्याच्यानंतर फक्त आता जनसेवा म्हणजे जनसेवा. इथं ह्या आपल्या तहसीलदार कार्यालयासमोर 24 तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता सुनील पवार आणि विजय रुपनर असेल त्यांच्या सर्व्हिसमधून. त्याच्यामधून फक्त मला एक दाखवून द्यायचं आहे, जे आज आम्हाला 1250 किती लीड आहे मला माहीत नाही, 1250 लीड आहे ते लीड अजिबात मंजूर नाही आणि तो विजयसुद्धा आम्हाला मिलिंदच्या पराजयामुळे विजयसुद्धा आम्हाला मंजूर नाही. पण ही जी नीती असत्या एक काय तर कार्यकर्त्यासाठी म्हणून खुशी म्हणावायची असते ती म्हणावं लागलो आम्ही. विरोधकांनी आम्हाला चांगली झुंज दिली, विरोधकाला आम्ही साधं समजलो, पण विरोधकांनी आम्हाला झुंज दिली, त्यांचंही आम्ही कौतुक करतो. रवींद्र सावंत असू देत, प्रमोद सावंत झुंज दिली, एवढं चांगलं संसाधन असताना, एवढी चांगली म्हणजे नियोजन असताना तरी तिकडे आमची सीट पराभूत झाली आणि आमचा विजय थोडाफार फरकानं आम्ही दोघं विजय झालो. त्यामध्ये निश्चितपणे कुठलं चूक नाही, त्यांनी झुंज दिली, पण त्या झुंजीचं एक उत्तर म्हणून आजपासून समाजसेवेला पूर्णपणे 24 तास वाहून घेणार आहे. माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचा कार्यकर्ता म्हणून ह्या जनतेसाठी, या जतसाठी निश्चितपणे 24 तास वेळ देणार मी कार्यकर्ता असणार.
आवाज जोरात.
दरीबडची जिल्हा परिषद गट 2026ची जी इलेक्शन झालं, बऱ्याचशा विरोधकांनी आमच्यावर म्हणजे बाहेरचा आहे, अमका आहे, कामच केलं नाही अशा पद्धतीनं जे आरोप केले होते ते आज दरीबडची गटातील सर्व जनते, मायबाप जनतेनं हे खोडून काढलेलं आहे आणि मला 1500च्या वर लिडिंगनं मला निवडून दिलेलं आहे त्या दरीबडची गटामध्ये. मी आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि डॉक्टर आरळी साहेब आणि भारतीय जनता पार्टी सर्व टीमचं मी मनापासून आभार मानतो. फक्त थोडं दुर्दैव हेच आहे की आमची पंचायत समिती तिकोंडीची सीट नकोसा काकू शेंडगे ह्या सुद्धा चांगल्या मताने विजय झालेत, पण थोडीशी दुर्दैवी बाब म्हणजे की दरीबडची पंचायत समिती आमचे बसरगी काका हे थोड्याशा 200-250 मतामध्ये त्यांची सीट पराभव झाली आहे. पण नक्कीच आम्ही आमचं कुठं काय थोडं घडलंय हे नक्कीच बघू आणि नक्कीच ज्या जनतेनं माझ्यावर विश्वास दाखवलाय तो मी सार्थ ठरवतो.
जत तालुक्यामध्ये जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये अजितदादा पवार गटाला आमच्या राष्ट्रवादीची जिल्हा परिषद गट दोन्ही पंचायत समितीने जिल्हा परिषद निवडून आलेले आहे. जिल्हा परिषद 2000हून अधिक मताधिक्याने निवडून दिलेले आहे. आता ही खरी अजितदादांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. कारण काय झालं, आमच्या नेत्यांचं अडचण झाल्यामुळं अजून तालुक्यात बरेच अडचण झालेले आहे आणि इथून पुढं जत तालुक्यामध्ये विकासाचं राजकारण होईल, पुरोगामी आणि सगळे सेक्युलरिझमला इथं आपण महत्त्व देऊ, सर्व समाजाला सोबत घेऊ, खोटं आणि ढोबळ आणि गबाळ आश्वासन न देता लोकांना, गावगाड्यातील शेतकरी असतील, सर्व घटकांना, शिक्षक, विद्यार्थी, पालक, सगळं आरोग्य सुविधा असतील, जिल्हा परिषद माध्यमातून 9च्या 9 गटात सगळीकडे एकदम चांगलं काम करू. आणि जी काही इथं आश्वासनाचा पाऊस होत होता तर खऱ्या अर्थाने अगदी जमिनीवर प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक घटकाला इथून सोबत घेऊन जाण्याचे इथून राजकारण होईल. आणि विक्रमदादा असतील, विलासराव जगताप साहेब असतील, सुरेशराव शिंदे सरकार असतील, आपण सगळे मिळून एकत्र लढल्यामुळं ही यश मिळालेले आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.